आपले केस काळे, दाट आणि लांब सडक असावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. साधारणपणे बऱ्याच जणांना वाटतं की हे इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, अशक्य गोष्ट आहे. परंतु काही गैरसमज करून घेऊ नका. आजची अशी आहे रेमेडी जे तुमच्या केसांना कसे पण असू दे, तुमचे केस तुमचे केस तुटत असतील किंवा गळत असतील किंवा काही इतर प्रॉब्लेम असेल तुमच्या केसांना, हे मुळापासून थांबवतो तुमच्या केसांचा प्रॉब्लेम. हे खूप सोपी रेमेडी आहे. फक्त तुमचा किचनमधलं एक पदार्थ यूज करून तुमच्या केसाला लांब सडक, काळे भोर, दाट, सिल्की, शायनी करू शकता. घाबरू नका, मी फक्त एकच वस्तू सांगणार आहे, जास्त काही सांगणार नाही. बघू शकता अशा प्रकारे मी आज हेडवॉश केलेला आहे. मी तुमच्यासोबत याचा रिझल्ट शेअर करत आहे. तुम्हाला कुठल्याच कंडिशनरची गरज लागणार नाही आणि तुम्हाला डी आय वाय रेमेडी जर आवडत नसतील तर फक्त हे एकच रेमेडी करा. फक्त हे रेमेडी केल्यानंतर तुमचे केस इतके छान होतील, मी तुम्हाला चॅलेंज करून सांगते. तर चला मग काय रेमेडी ते बघूया. हे आहे आपला हिरो इंग्रेडियंट जे आपले आपण केसांसाठी यूज करणार आहे. तुम्ही केसांसाठी पण यूज करू शकता, स्किनसाठी पण यूज करू शकता. सध्या हे इतकं मोस्ट म्हणजे पॉवरफुल रेमेडी आहे आपल्या केसांसाठी आणि खूप व्हायरल पण होत आहे आणि हे खूप इफेक्टिव्ह पण आहे आपल्या केसांसाठी. तर मी तर अशा तांदूळ घेतलेले आहे, तुमच्याकडे जसे पण तांदूळ अवेलेबल असतील तुम्ही ते घेऊ शकता आणि त्याला इंग्रेडियंट यूज करू शकता. तर मी ते एक दोन चम्मच तांदूळ घेतलेले आहे, अंदाजप्रमाणे घेतलेले आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता क्वांटिटी. तर बघू शकता मी अशा प्रकारे तांदूळ घेतलेले आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, धुतलेलं पाणी वेस्ट करायचं नाही आहे, तुम्हाला साईडला काढून ठेवायचं आहे, त्याला तुम्ही नंतर झाडाला घालू शकता. हे खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या झाडासाठी आणि तुमचं झाड पण खूप छान येणार आहे. जो आपण रोज तांदूळ धुतो तो पण पाणी तुम्हाला झाडालाच टाकायचं आहे, अजिबात वेस्ट करायचं नाही. तुम्हाला कुठल्या खाद्याची गरज लागणार नाही तुमच्या झाडाला, कारण की हे मोस्ट पॉवरफुल आहे आपल्या केसांसाठी, आपल्या हेअरसाठी, ऑफकोर्स हे झाडासाठी पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर मी याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता मी अगोदर पाणी उकळत ठेवलेलं आहे, तुम्हाला उकळत्या पाण्यात टाकायचं, त्याच्यानंतर तुमचं पेज चांगलं येतं. तुम्ही डायरेक्ट थंड पाणी ठेवू नका, तुम्हाला अगोदर पाणी उकळून घ्यायचं, त्याच्यानंतर हे प्रोसेस करायचं आहे. तुम्हाला प्रोसेस करताना थोडंसं ध्यान ठेवायचं आहे, थोडंसं जास्त पाणी ठेवायचं आहे, कारण आपल्याला हे पाणी पाहिजे आहे, ह्याचं पेज पाहिजे आहे, ह्याचं टोनर पाहिजे आपल्या केसांसाठी. तुम्ही बनवून स्टोअर करून एक महिना ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हाय फ्लेमवर करायचं, ह्याला लो फ्लेमवर अजिबात करायचं नाही. चांगलं तांदूळ शिजवून घ्यायचं आहे. तांदळाचं पाणी केसांना वेगळ्या वेगळ्या प्रकारने लावलं जातं. या पाण्याचे अनेक फायदे असं असतात, आपल्याला क वेगळे वेगळे फायदे पण भेटतात आपल्या हेल्थसाठी, आपल्या केसासाठी. तुमचे केस मऊ मुलायम आणि तुमच्या केसात कोंडा जरी असेल किंवा तुमचे केस वाढत नसतील, तुमच्या केसाची वाढ थांबली असेल किंवा तुमच्या केसांमध्ये काही वेगळे इतर प्रॉब्लेम असेल, डॅमेज झाले असतील किंवा तुम्ही वेगळे वेगळे क्री ट्रीटमेंट घेऊन केरेटिन ट्रीटमेंट किंवा बोटॉक्स काही काही वेगळे वेगळे ट्रीटमेंट केले, तुमचे केस खराब झाले असतील तर हे मुळापासून बरं करतं आहे.
तुम्हाला फक्त आठवड्यात दोन वेळा यूज करायचं, जास्त वेळा नाही यूज करायचं. तुम्हाला आठवड्यात दोन वेळा यूज केल्यानंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट भेटतं. तर बघू शकता ह्याला आपल्याला एक घट्ट पेस्ट बनवायचं आहे. जास्त म्हणजे पाणी पूर्ण तांदूळ शिजवून द्यायचं आहे. ध्यान ठेवा, पाणी जास्त ठेवायचं आहे तुम्हाला याच्यामध्ये. तांदळाचं पाणी हेअर मास्कसाठी आपण बनवण्यासाठी हे तयार करत आहे. तर अशाप्रमाणे पूर्णपणे तांदूळ शिजलेले पाहिजे. तर बघू शकता माझं भात शिजलेलं आहे. ह्याच्यात ध्यान ठेवा की तुम्हाला ह्याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही आहे, फक्त को शिजवायचं आहे, मीठ वगैरे काहीच घालायचं नाही. ह्याला गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी गाळून घेत आहे. तुम्हाला गाळून घेताना ध्यान ठेवायचं आहे, तुम्हाला स्टीलच्याच भांड्यामध्ये काढायचं आहे. प्लास्टिकच्या वगैरे काढाल तर ते पगळून जातं किंवा तुम्हाला काचाच्या ब ह्याच्यामध्ये पण काढायचं नाही आहे त्याला गरम गरम, कारण की ते पगळून चिरलं जातं. ग्लास चांगलं नसेल तर, व्यवस्थित असेल तर काही प्रॉब्लेम होणार नाही. पण तुम्ही ध्यान ठेवा की याला म्हणजे स्टीलच्याच भांड्यामध्ये काढायचं पॉसिबल असेल तर त्याच्यामध्येच काढून घ्या. तर बघू शकता त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे तुम्हाला. तर माझं मिश्रण गार झालेलं आहे, बघू शकता अशाप्रमाणे एक थिक्क पेस्ट झालेलं आहे, जास्त पाणी पण नाही झालं. त्याच्यामध्ये आपल्याला नेक्स्ट इन्ग्रेडियंट घ्यायचे घालायचं आहे. तुम्ही इथं व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घालून घ्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे खूप मोस्ट पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे आपल्या केसांसाठी आणि आपल्या केसाला पुरेशा प्रमाणात म्हणजे व्यवस्थित व्हिटॅमिन ईचं काम देऊ शकतं. तर तुम्हाला हे दोन्ही इन्ग्रेडियंट एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं व्हिटॅमिन ई ऑइल देखील म्हणजे आमंड ऑइल देखील यूज करू शकता. जे बदामचं ऑइल येतं ते देखील यूज करू शकतो. पण मी तर व्हिटॅमिन ईचं जास्त म्हणजे महत्त्व आहे याच्यामध्ये आणि हे कॅप्सूलमध्ये आल्याबद आल्या येतं ना, त्याच्यामुळे जास्त याचे इन्ग्रेडियंट जास्त आहेत, म्हणजे आपल्या केसांचे फायदे जास्त आहेत. हे दोन्ही पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहेत आहेत आपल्या केसांसाठी. तर आता इथं फर्स्ट प्रोसेस आहे हेअर ऑइलिंग करायचं. जर तुम्हाला हेअर ऑइलिंग आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्या पेजमध्ये तुम्ही जे आपण टोनर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ऑइल टा टाकू शकता. पण मला हा सोपं पद्धत वाटते. मी संध्याकाळी जास्त म्हणजे तेल लावते केसांना. तेल लावलेल्या केसाला लावायचं खूप चांगलं रिझल्ट येतो तुम्हाला. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे हेअर सिरम ते लावू शकता, जे तांदळाचं पेस्ट बनवलेलं आहे. पण मला तेल लावायला आवडतं. मी रात्री तेल हे हेड मसाज करत आहे चांगलं आणि सकाळच्या वेळेस मी ते लावणार आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे चांगलं माझ्या तेलाला चांगलं मालिश करून घेते केसांना. तुमचे केस म्हणजे धुतण्याच्या अगोदर लावायचं आहे, कशा पण केसामध्ये लावलं तर चालतं. तुम्हाला तेल लावलं तर पण चालतं, बिना लावलं तर पण नाही चालतं, सगळं चालतं. पण लक्ष ठेवा की थोडंसं तेल ॲड करायचं आहे, कारण की जे जे पोषण आपल्याला भेटणार आहे त्याच्या ते ब डबल स्ट्रॉंग होतो जो आपण तेल यूज करणार आहे. द चांगलं फायदे भेटते दोन्ही यूज सोबत यूज केल्यानंतर. तर मी चांगलं हेअर ऑइलिंग करून घेत आहे संध्याकाळचं आणि मी सकाळ सकाळी ते यूज करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी एक बन बांधून घेतलेला आहे.
तर आता आहे अप्लाय करायची बारी. तर बघू शकता मी केसांना तेल लावले होते. तेल लावल्यानंतर हे अप्लाय करायचं आहे. हे हे जे पेज आपण बनवलेलं आहे तुम्ही डायरेक्ट स्कॅल्पला लावू शकता. थोडंसं पातळ असतं पण तो एकदम छान रिझल्ट येतो तुमच्या केसांना. तुमचे केस वाढत नसतील तर हे खूप छान वाढ येतं तुमच्या केसाला. कोंडा असेल तर ते मुळापासून काढून टाकतं. फक्त तुम्हाला प्रोसेस बाय यूज करावं लागेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये जर तुम्ही तेल यूज करत असाल तर तुमच्या केसांना कुठलंच प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू शकता माझे फॅमिली मेंबर मागे मला कसं त्रास देत आहे. तर मी अशा प्रकारे लावत आहे. तुम्हाला ह्याला एक तास ठेवायचा आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा, एकच तास ठेवायचा आहे. किंवा तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही फोर्टी फाय मिनिट ठेवू शकता. तुम्ही आठवड्यात जितकी वेळा हेडवॉश करणार आहे तेवढ्या वेळा तुम्ही लावू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही फक्त म्हणजे जेव्हा तुम्ही शावर करत आहे, जेव्हा तुम्हाला हेडवॉश करायचं आहे तेव्हा तुम्ही लावून ठेवू शकता. दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला कुठल्या कंडिशनरची किंवा मार्केट प्रोडक्टची गरज लागणार नाही. आणि तुम्ही केरेटिन ट्रीटमेंट केला असेल किंवा तुम्ही इतर काही तुमच्या केसावर केला असेल तर ते पण पूर्णपणे बरे करते आणि तुमचे केस मुळापासून स्मूथ करते, सिल्की करते. आणि सगळ्यात मेस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुमचं स्कॅल्प क्लीन करते. तुमचं स्कॅल्प क्लीन केल्यानंतर तुमचं म्हणजे सगळं प्रॉब्लेम तिथून फिक्स होतं तुमच्या स्कॅल्पचं. तर बघू शकता मी अशा प्रकारे लावत आहे. तुम्ही डायरेक्ट म्हणजे एक खाली टब घेऊन तुम्ही डायरेक्ट केसावरती वतू शकता पाणी जे आपण यू बनवलेलं आहे. पण मी असं लावते जा कारण की केसांच्या मुळाशी छान लागतं. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये देखील लावून घेऊ शकता, घालून लावू शकता. तर मला हे जास्त छान वाटतं म्हणून मी असंच लावते, कारण की स्प्रे बॉटलने खूप हात दुखते, त्याच्यामुळे मी असं डायरेक्ट लावल्यानंतर मला बरं वाटतं. तर मी ह्याला एक तास ठेवणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही हेडवॉश करू शकता, नॉर्मल शॅम्पू घेऊन लावू शकता. जास्त शॅम्पू लावायची गरज लागणार नाही, भासणार नाही तुम्हाला. तर ह्याला एक बन बांधून घ्या आणि एक शावर कॅप घालून घ्या वरती. तर बघू शकता मी एक तासाच्या नंतर हेडवॉश करत आहे. फक्त नॉर्मल शॅम्पूने यूज करत आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही बेसिनमध्ये का केस धुवत आहे, तर इथं पाणी छान येतं. आता सध्या पाणी कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणून व्यवस्थित पाणी येत नाही आहे माझ्या शावरला, म्हणून मी इथं हे पियाचं जे पाणी असतं मी ते यूज करते माझ्या केसांसाठी. अजिबात कुठलं पण पाणी केसांना यूज करायचं नाही. आपल्या केसांना खूप चांगलं ध्यान ठेवायचं आहे. आपले केस चांगल्या पाण्याने यूज केल्यानंतर आपले केस गळणार नाहीत आणि रफ होणार नाहीत. तर बघू शकता मी हे पियाचं पाणी यूज करत आहे माझ्या केसांसाठी. तर तुम्हाला वेगळं काही वाटत असेल तर प्लीज सॉरी. तर असं बघू शकता मी असं हेडवॉश करत आहे. तर फ्रेंड्स, कसं वाटला माझा व्हिडिओ? थोडं जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली आणि परिवारसोबत देखील नक्की शेअर करा आणि कमेंट देखील करा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Bye and take care.